आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, लोकमत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत दादर येथील शिवतीर्थावर, म्हणजेच मनसे नेते राज ठाकरे, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बाहेर. आणि आपण या ठिकाणी जर आपण पाहिलं, सर्व मनसेचे नेते असतील तसेच सर्व मनसेचे कार्यकर्ते असतील, हे या ठिकाणी दाखल झाले. हिंदी सक्ती विरोधात जो लढा गेल्या काही दिवसांपासून सर्व या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला जात होता, त्याच पदाधिकाऱ्यांचा आपण जर पाहिलं तर शिवतीर्थाबाहेर जल्लोष जो आहे तो सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः मनसेचे नेते आपण जर पाहिलं संदीप देशपांडे आहेत, त्याचबरोबर संतोष धुरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे बघितल्यावर सरकारची फाटली आणि त्यानंतर त्यांनी हे मागे घेतलेलं आहे. आता ते तीन महिन्याचं केलेलं आहे, चार महिन्याचं आहे.
सर्व मनसैनिकांचा शिवतीर्थाबाहेर आपण जर पाहिलं तर हा जल्लोष जो आहे तो पाहायला मिळतोय. एकंदरीत सरकारच्या माध्यमातून थेट पत्रकार परिषद घेऊन उद्याचं जो आहे तो अधिवेशन आहे आणि या अधिवेशनापूर्वीच पत्रकार परिषद घेऊन हा संपूर्ण निर्णय जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आणि म्हणजे दोन जीआर होते या संदर्भात, ते दोन्ही जीआर जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहेत असं थेट सांगण्यात आलेलं आहे. आणि आता आपण जर पाहिलं या संदर्भात अधिक जल्लोष साजरा करण्यासाठी सर्व मनसैनिक शिवतीर्थावरती ते दाखल झालेले पाहायला मिळतात. आपण काही मनसैनिकांशी संवाद देखील साधणार आहोत, नेमक्या त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत.
सपोर्ट केला, सामान्य नागरिकांनी सपोर्ट केला, पालकांनी सपोर्ट केला. त्यामुळे हा विजय, हा दहशत दहशत झाली की सगळे एकत्र आल्यावर काय होऊ शकतं हे चित्र निर्माण झालं. आणि मराठी माणूस सरकारचा आभार मानतो की याकरता मराठी माणसं तरी एकत्र आली त्यामुळे आणि अशीच एकत्र राहिली पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत संतोष धुरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न.
काय सांगाल, एकंदरीत लढ्याला यश आलंय असं म्हणताय?
नक्कीच नक्कीच हे सगळ्यांचा विषय, याच्यामध्ये तुमचा पण सिंहासनात आलं, सोशल मीडियावर दाखवण्यात आलं, तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवण्यात आलं, प्रिंट मीडियावर दाखवण्यात आलं. त्यामुळे जी दहशत झाली आणि मराठी माणूस जो एकत्र आला, मी सरकारचे आभार मानतो की सगळे मराठी माणसांना एकत्र आणण्याचं जे काम सरकारने केलं त्याबद्दल मी सरकारचा आभार मानतो. आणि ज्या वेळेला त्यांना हे चित्र दिसलं की सगळ्या पक्ष, सगळ्या संघटना या एकत्र आल्यावर सरकारची फाटली आणि त्याच्यानंतर हा निर्णय त्यांना घ्यावा लागला. पण तो आता तातूर मातूर घेऊन थोडा पुढे टाकला, हे करा वगैरे, पण तोपर्यंत सन्माननीय राजसाहेब जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
ठाकरे ब्रँडचा धसका जरा अधिकच घेतलाय का सरकारने असं वाटतंय?
नाही, सगळ्यांचाच घेतलेला धसका. सगळे मला वाटते की हा झेंडा कुठलाही झेंडा नव्हता, हा अजेंडा होता फक्त हिंदी सक्ती विरोधाचा. त्यामुळे सगळ्यांचा धसका हा सरकारने घेतला.
पाच जुलैचा मोर्चा होणार होता, त्या संदर्भात काय सांगण्यात आलंय का?
सन्मान्य राजसाहेब ठरवतील, उद्या परवा जी दिशा देतील त्याप्रमाणे आम्ही करू. आमचे जे प्रचार आहे, आमच्या ज्या मिटिंग आहेत त्या आमच्या चालू आहेत. तुम्ही बघितलं असेल काल रेल्वेमध्ये पण गेलेलो, शाळेमध्ये पण गेलो, आम्ही सगळीकडे जाऊन आम्ही प्रचार करतोय, सगळ्यांना सामील होण्याचं आवाहन करतोय. आणि नक्कीच मला वाटतं हा विजय नक्कीच सगळ्या मराठी एकजुटीचा विजय.
राजसाहेबांनी तुम्हाला बोलावलं होतं, राजसाहेबांनी तुम्हाला आतमध्ये बोलावलं होतं, नेमकं काय म्हणाले राजसाहेब?
त्यांनी सांगितलं की पुढची दिशा काय ती मी नंतर ठरवेन, मी सांगेन तुम्हाला. आता तुर्तास तुम्ही विजयी आनंद साजरा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, मराठी एकजुटीचा.
त्याच्यानंतर साहेब तुमच्याशी बोलतील. उद्या उद्या सकाळी साहेबांची नेते मंडळींची बैठक आहे. त्या बैठकीनंतर कदाचित साहेब तुमच्याशी बोलतील. परंतु मी सरकारचा आभारी आहे आणि खास करून मराठी माणसांचा हा विजय आहे. त्यांच्या सगळ्या मराठी माणसाचा आणि ज्या ज्या सगळ्या मराठी भक्तांनी आणि खास करून पक्षाच्या सर्व पक्षाच्या लोकांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल समस्त मराठी जनांच्या वतीने सगळ्यांचा आम्ही आभारी आहोत.
पाच तारखेच्या मोर्चाचं काय होणार? पाच तारखेचा
आता आता उद्या करेल,
अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला घेतलेला हा निर्णय आहे.
उद्या उद्या करेल, उद्या
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की पाच तारखेला मोर्चा निघेल की सभा होईल माहित नाही, परंतु आम्ही सगळे समन्वयानं हे सगळं ठरवू.
त्याच्यावरती उद्या मीटिंग आमची आहे, त्याच्यानंतर उद्या ठरेल काय करायचं ते. त्यामुळे थोडं वेट अँड वॉच.
पण अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा निर्णय घेतलाय, सरकार कुठेतरी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर घाबरलेलं पाहायला येतं.
मला असं वाटतं सरकारने निर्णय घेतलाय, त्यांचा आम्ही आभारी आहोत.
सर, खरं तर मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत. आता त्यापूर्वीच मोर्चा होण्यापूर्वीच खरं तर हा निर्णय आला आहे.
आता आता
आता याचा जल्लोष साजरा करण्यासाठी दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येतील का मराठी माणसांसाठी?
मला असं वाटतं की त्या विषयावरती उद्या चर्चा होईल आणि नंतर साहेब पुढची भूमिका काय बोलायचं ते बोलतील. आता वारंवार तो विचारून काय मिळणार नाही आणि आम्ही सरकारचे आभार मानलेलेच आहे.
माझी खरं तर तुमची सुद्धा इच्छा होती की या मोर्चाच्या माध्यमातून असेल किंवा मराठीसाठी असेल, दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, मात्र तेच होऊ नये म्हणून हे सरकारचं पाऊल आहे.
तुम्ही किती जरी प्रश्न विचारला तरी त्या विषयावरती आम्ही दोघेही बोलणार नाही. त्यामुळे मराठी मला असं वाटतं की आजचा निर्णय झालाय तो उत्तम निर्णय झालेला आहे. हा मराठी माणसांचा विजय आहे, एवढ्या पुरतं मर्यादित ठीक आहे. Please thank you. त्यांची काय प्रतिक्रिया?
नक्कीच आपण जर पाहिलं तर मराठी माणसाचा विजय आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मनसे नेते बाळा
नक्कीच आपण जर पाहिलं तर
मराठी माणसाचा विजय आला झाला आहे असं थेट बाळा नांदगावकर म्हणालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशामध्येच आपण जर पाहिलं सर्व मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळी जी आहे ती आपण पाहिलं तर शिवतीर्थावर एकवटलेली आहे.
थंडीचा मला त्यांना दोन प्रश्न घेऊ दे.
मराठी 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 मीडियाचे पण आभार. मराठी मराठी मीडियाचे सगळ्या लोकांचे पण आभार, त्यांनी बातमी लावून धरली. तुमचे मराठी मीडियाचे सगळ्यांचे आभार, धन्यवाद. कोण राहिला अजून? कोण राहिलं काय? तुम्ही का तुम्ही का तुम्ही पण का तुमच्या लोकांचे पण आभार.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सम्राट माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. हिंदू आहोत, हिंदी नाही, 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 हिंदू आहोत, हिंदी नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सम्राट माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आता मराठी माणसावर आहे बाळा नांदगावकर म्हणतायत. सध्या मी शिवतीर्थावर उभा आहे की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे जमा झाले आहेत. मोठा आनंद या ठिकाणी साजरा करत आहेत. कॅमेरामन विनोद
सरकारकडनं हिंदीच्या विरोधामध्ये सरकारकडून हिंदीच्या सक्तीविरोधात जी आर काढण्यात आलेला होता, पण त्या जी आरवरती मनसेने आक्रमक झालेली होती. पण आज आपण बघितलं तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीनंतर निर्णय हा जो जी आर काढला तो रद्द करण्यात आलेला आहे. आणि या संबंधात आपण बोलण्यासाठी.